हॅलो.
हां, बोला ताई.
हा, अं, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा हा हा. बरं आहेत ना?
हं. हो, मस्त.
अहो, माझा छोटासा अनुभव सांगायचा आहे ताई, पण आता कसं सांगावं मलाच कळत नाही.
हां, सांगा ना. हां, हां.
<chuckles>
कुठून बोलताय तुम्हाला नाव वगैरे सांगायचंय का?
हा, सुशीला जाधव, नाशिकवरून बोलते.
हां. अच्छा. हां, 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 हां.
हो हो, नाशिक रोडला असतो आम्ही.
बोला ताई. हां, आणि कधीपासून आहे तुम्ही सेवेत?
मी असे आम्ही आता ना अं, कोरोना झाल्यावर माझे मिस्टर जरा म्हणजे कोरोनाने वारले, आजारी होते.
हां, हां.
दोन तीन दिवस ताप आला, मग त्याच्यानंतर त्यांचा मोबाईल माझ्याकडे आला ना, मग ते स्वामी समर्थाचं बघायची.
हां.
मग तसंच बघता बघता म्हटलं आधी माहीत म्हणजे माहित होतं मला, मी मनमाडला राहायची ना, तर गेली एक दोन वेळेस केंद्रामध्ये.
हां. हं. हां, हां. अच्छा. हां, हां.
अं, जायची, पण मग मी दत्ताच पूर्वीपासूनच करते, लग्नाच्या आधीपासूनच.
अरे वाह! हं.
म्हणजे मला दत्ताच, मी उपवासच पकडायची.
हां, हां.
माझे काका होते, मावशींकडे राहायचे मी, मावशी वारलेत, मुलं त्यांना खूप दत्ताचं वेड होतं काकांना, मुंबईला राहायचे, तर त्यांची मुलं सांभाळायची आणि मग मी पण गुरुवार पकडायची.
हं. अच्छा. हां, हां. हं. हां.
काही खायचं नाही, वशट वगैरे असं काहीच खात नव्हते.
हां, हां. ओह! हं.
त्यांची मुलं पण गुरुवारच पकडतात, दोघ जण.
अरे वाह! हां, हां. हां.
मग तेव्हा दत्ताचं करायची, मग स्वामी समर्थाचं एवढं काही माहित नव्हतं, म्हणजे बघत नव्हती.
हां, हां.
मनमाडला असेल मी एकदा दोनदा गेली, पण दत्ताचं मंदिर, मी दत्ताच्या मंदिरात जायचीच.
हां, हां. हां, हां, हां.
मनमाडला लग्न झालं आणि मनमाडला राहायला गेलो.
हां.
मुलं झाली, मग आम्ही म्हणजे लांब होतो मी राहण्यापासून, तरी आम्ही जायचो, मी जायचेच पायी पायी.
अच्छा. हां, हां, हां.
आणि सासरी गेले तर माझे सासू सासरे पण गुरुवार पकडायचे.
ओह! हां, हां.
हा, तिकडे पण मग मी दत्ताला जर गेली नाही ना, मला नुसतं थंडी भरून यायची, असं म्हणजे मला व्हायचं. तर मला ते पण म्हणायचे जाऊन ये मंदिरात जा.
अरे वाह! हां, हां, हां.
आणि मनमाडला शिंगो आहे, तिथे एक मुखी दत्त आहे.
हां. अच्छा.
मग दत्त जयंतीला प्रत्येक वर्षी आम्ही जायचोच, माझे घरचे पण, मी पण, मुलांना पण घेऊन जायचोच.
अरे वाह! हं, हं, हं.
दत्त जयंतीला डोंगरावर येते एक एक मुखी दत्त, तिथे जायचो.
अच्छा. हां, हां, हां.
पण मग आता मिस्टर, हा एक मुखी दत्त,
किती मुखी? एक मुखी? हां, हां, हां.
म्हणजे खूप लोक येतात तिथं, हे असं बायांच्या अंगात बिंगात येतं, म्हणजे पावतो होतो दत्त, खूप नवस करतात लोक असं.
अच्छा. हां, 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 हां.
पण आम्ही जायचोच मनमाडला रा जसं लग्न झालं चांदवडपासून, पहिले चांदवडला राहायचे सासू सासरे, मग तिथून पण जायचंय आणि तिथून जवळ होतं ना, मनमाडला आलो तिथून एकदमच जवळ होतं.
हं, हं. अच्छा, अच्छा. हां. अरे वाह!
मग मोटरसायकलवर आम्ही जायचो, ते पण यायचे माझ्या बरोबर, मुलं पण, मुलं झाल्यावर मुलांना घेऊन जायची, अजूनही मुलं जायचे प्रत्येक जयंतीला.
हां, हां. अरे वाह! हां, हां. अरे वाह! हां, हां, हां.
पण असं स्वामी समर्थात मग तिकडे गेली एक दोन वेळेस.
हं, हं.
दत्त मंदिराजवळच असायचं ना, मग सप्ताह चालू असायचा दत्त मंदिरात, आणि इकडे स्वामींचा पण चालू असायचा दत्त जयंतीच्या वेळेस.
बरोबर. हां, हां. हां, हां, हां.
पण मला वाटायचं हे लोक, ते लोक इकडे येतच नव्हते आणि हे तिकडे जात नव्हते.
हां. अच्छा. हां.
दत्ताचं मंदिर पूर्वीपासूनच होतं नदीच्या किनारी, त्याच्या शेजारी स्वामींचं पण.
हां, हां. हां.
तसं मी एक दोन दोन तीन वेळेस गेली.
हं.
तिथून माळा आणलेली, अष्टगंध आणलेला, मुलीला पण घेऊन जायची कधी कधी. आता मुली म्हणजे मुंबईला असते मुलगी सर्व्हिसला. तिचाच फोन चालू होता, तुमचा आला तर.
अरे बापरे! मुलगी सर्व्हिसला आहे?
हो हो हो, मुलगी सर्व्हिसला आहे, मुलगा आहे.
बघा ताई किती स्वामींची कृपा आहे.
हा हा, माझं वय आता पासष्ट आहे ना.
अच्छा. हां, हां. भरपूर आहे. हां.
रिटायर झाली होती दहा वर्ष होऊन आणि असं झालं.
हां, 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 हां.
मग त्यांचा मोबाईल माझ्याकडे छोटा मोबाईल असायचा, मला काही याच्यातलं कळायचं नाही.
हां.
पण आता त्यांचा मोबाईल आठवण म्हणून पोरांनी माझ्याकडेच दिला.
आई गं!
मग बघायचे असं.
हां, हां.
तुमचे अनुभव बघते, पण ते तुमच्या ह्याच्यात आली की नाही ते माहीत नाही मला, पण मी अनुभव बघते काय काय दिसतात ते.
हां, हां. हां, हां. हां, हां.
असा अनुभव होता.
हं.
मी दत्ताचं तर करते, पण मग आता स्वामींची मी म- सकाळी तीन अध्याय वाचते, अकरा माळी करते, गोरख अष्टक पाच वेळेस म्हणते, अं, तारक म्हणते अकरा वेळेस म्हणते, रोज करते.
हं. अरे वाह! हां, हां, हां. अरे वाह! हं.
हो. आणि असं काही कबूल केले तर म्हणजे संध्याकाळी करते, पण स्वामींची सेवा सकाळी सेवांसाठीच करते.
करतातच. हां, हां.
हा, संध्याकाळी असं मी केलं बा कबूल हे होऊ द्या, याच्यासाठी मी सेवा करते अशी.
हं. हां, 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 हां.
कोणाला जर काही बरं नसला नातेवाईकांना वगैरे त्यांची पण करते कधी कधी.
बापरे! हां. हं.
हा, म्हणजे असं करते बा मनातलं होऊ द्या असं याचं चांगली असं मनाची पहिल्यापासून मी म्हणजे देवा दत्ताच्या याच्यात आहेच ना.
हां, हां, हां. हां. अरे वाह!
मग आता मे मध्ये मागच्या माझा मुलगा मुंबईला असतो ना, त्यांनी घेऊन गेला होता मला.
हां. हं. हां, हां, हां.
तर त्याला ना त्याच्या घराची घरभरणीच नाही केली. तो बदलापूरला राहतो.
अच्छा. हां, हां.
चिखलोली गाव आहे ना, ते नवीन झालं सर्व.
हो, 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 हो.
अंबरनाथला मुलगी राहते आणि मुलगा अं, मी म्हटलं बदलापूरला राहतो.
हां.
तर मग त्याच्या घरात म्हटले, अरे तीन वेळेस ना आपण अं, दत्त गुरुचरित्र वाच, भरभरणी झाली तर.
हां, हां. हं, हं.
आणि माझ्या घरात पण इथं नाशिकला राहायला आले ना, मी वाचलं, पण मी दोन टाइम वाचलं.
हं, हं, हं.
सकाळी वाचायचे अर्धे, संध्याकाळी अर्ध वाचायची, अशी करायची.
हां, हां. अच्छा. हां, हां. हां.
आणि मग तीन वेळेस केलं. कोणी म्हणे तीन वेळेस म्हणजे घरभरणी झाली तर असं तुम्ही, आम्ही बौद्ध आहे, ते बौद्ध पद्धतीने केले, पण मला ही करायचीच होती, मी देव देव करते ना, मग तीन वेळेस वाचलं.
हं, हं. हां, हां, हां. <chuckles> हां.
पण ते असं दोन वेळेस टाइम, सकाळी अर्ध, संध्याकाळी काय अर्धे रात संध्याकाळी, असे सात दिवस केले.
हां, हां, हां. जसं हां.
हां हां. मग आता मुलाला म्हटलं, नाना तू कर तुझ्या घराची नाही, तर मग त्यांनी केलं.
हं. हां.
मी मध्ये नाही श्रावण महिन्यात पहिलं केलं, एक अं, सात दिवस छान गेले म्हणजे असं.
हां, हां. हां.
तर त्यावेळेस ना ताई मी त्याला तो पूजा बिजा करायला त्याला काय मी सर्व मांडून द्यायची ना, कसं वाचायचं काय त्याला सांगायची, की त्यांनी व्यवस्थित.
हां, हां.
मग चहा करत होते, त्याचे वाचून झाले, चहा करायला गेले. चहा करता करता चहावर मला स्वामी दिसले असे.
चहावर?
हा हा, चहामध्ये असं उती आला आणि त्याच्यावर मला स्वामींची मूर्ती दिसली.
अरे बापरे!
पण तेव्हा मला फोटो पण काढता येत नव्हते, पण काढले दोन असे वाकडे तिकडे थोडे, पण मला दिसले ते.
वाह! आई गं! मग पाठवा ना ताई मला ते.
हां, हां. मुलाकडून पाठवलं, मला पाठवता पण येत ताई. मी त्याला सांगेल, पाठवल मी तुम्हाला.
हां. हं.
ते शोधावं लागतील ना, आहे त्याच्यात.
हं. हां, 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 हां.
आणि दत्ताच्या ह्याच्यात ना, त्या दत्ताचे तीन मुख आले, ज समय लावली त्याच्यात.
हां, हां.
बरेच म्हणजे एका वेळेस आम्ही ना आता त्याचं वाचून झालं आणि ते सोमवार होता, तिथे शंकराचं मंदिर होतं, तर चल मम्मी म्हणे बाहेर जाऊ आपण सहज.
हां.
तर जाता जाता तर मी त्याच्यामध्ये मला हे दिसलं, असं हे आले को फोटो थांबले नाना म्हटले फोटो काढतो.
हं. चंद्रकोर.
काढले एकामागे एक एकामागे एक फोटो काढले चार पाच ना.
हं.
त्याच्यात सर्व याच्यात वेगवेगळ्या हे आल्या प्रतिमा थोड्या आल्या, पण त्या वा ज्योतीचा आकार खूप वेगवेगळा, सूर्य आला, चंद्र आला, स्वामी म्हणजे असं शंख आला, असे एका मागे एकच काढले मी, तशीच बाहेर गेली.
हां. हं. ओह! हं. हां. <chuckles> पण तुम्ही मुलांना पण सेवेत आणलं किती मोठी गोष्ट आहे ताई.
त्याचे पण फोटो काढून घेतले. हा हा त्याला हा हा त्याच्या दत्ता दत्तांचा स्वामीचा फोटो आणायला लावला. मग तो तरी आता त्याला काय बिघडलं त्याचं, त्याची बायकोच नांद लई इतकी चित्रबाई नाही येतच नाही, म्हणजे त्याच्याशी नुसती भांडते अहो.
हं. हं. अरे, अरे! अरे, अरे!
तो डिप्लोमा झालेला आहे आणि तो जर्मनीच्या कंपनीत आहे कामाला.
हं. बघा.
आणि त्याने तिथं घर घेतलं आणि मुलगी एम एस सी झालेली आहे.
म्हणजे एवढं सगळं व्यवस्थित असताना देखील.
हो, मुलगी एम एस सी झालेली आहे आणि ती ठाण्याला त्यांच्या ह्याच्यामध्ये ऑफिसला आहे ती.
हां, हां. हं. हां, हां.
लग्न झाले तिचं, मुलांचे लग्न बिग्न आणि एक मुलगा इथं असतो, जुळे मुले मला दोन, ते एक इथं असतो, त्याला दोन मुलं आहे.
अच्छा. अच्छा, अच्छा. हां.
मग त्याच्याकडेच असते इथे नाशिकमध्ये, मला तिकडे करमत नाही, इकडे असते.
हां, हां. हां, मुलगीच खूप लोकांना आवडत नाही. <chuckles>
तर मी असं का कबूल केलं होतं बा, मुलासाठी त्याचं व्यवस्थित होऊ दे, मी करेल तुझं ताई हा अनुभव शेअर करेल.
हां. हां. अनुभव शेअर करायला. हं.
तुम्ही दोन तीन वेळेस केलं, आता केलं तर काय लागलं म्हणजे जाऊ दे, त्यांच्याकडे खूप गर्दी असते. पण अचानक मुलीचा फोन चालू होता आणि तेवढा तुमचा बघितलं तुमचा कॉल आहे, म्हटले ता रानू अगं नंतर करते मी, त्याला थोडं बरं नव्हतं, मी तुला नंतर करते, मी बोलते ताईंबरोबर.
हां, हां. हां. <chuckles> हां, हां. अच्छा. हां. ते खूप छान ताई हां.
हां हां. आणि मग वाचलं मी मी कधी मनमाडला असताना ना सर्व ते आषाढ महिन्यामध्ये ट्रिप जायच्या बरं का ताई.
मी शेअर हां. हं, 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 हं. हं, हं.
त्यावेळेची गोष्ट वीस वर्ष वीस पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट. आमच्या घरचे मला पाठवायचे, ते नव्हते त्यांना ऑफिसमुळे पी डब्ल्यू डी मध्ये होते ना, त्यांना वेळ नाही, पण ते मुलं सांभाळायचे.
हां, हां. हं. ओह! हां, हां.
पण मला कुठं पण पाठवायचे, आठ दिवस ट्रकमध्ये जायचो आम्ही तिथून पंढरपूरला जायचो, तिथून मग ते लोक कुठं कुठे फिरवायचे आम्हाला.
बापरे! हं.
तर एक वेळेस मग त्यांनी आम्हाला गाणगापूरला नेलं. नाही पहिले स्वामींकडे, स्वामींच्या इथे ना अक्कलकोटला, तेवढी माहिती नव्हती त्यावेळेस, पण गेली मी स्वामी, तेव्हाच माझं स्वामी दर्शन झाले अक्कलकोटचं.
अरे वाह! हां, हां. ओहो!
मग तिथून आम्हाला गाणगापूरला पण नेलं.
हं.
गाणगापूरला गेलो ना ताई, तर मधी मध्यभागी एकदम आषाढ महिन्यातच खूप पाणी असतं, तिन्ही नद्या फुल पाणी होतं.
हां. हां, हां, हां. अच्छा. हां.
मग म्हातारे माणसं आंघोळ करत होते आमच्या बरोबरचेच, असे वयाने आमच्यापेक्षा जास्त, तर आम्ही थोडी तरुणच होते ना, त्यांना आंघोळ घालायला गेले ताई.
हां. हां, हां, हां. हां.
एक आमच्या समोरची बाई, ताई या ना हो, या ना हो, गेले ना ताई, अचानक बुडाली मी आणि वरती निघाली, बुडाली मी त्रिगुणीमध्ये, त्रिगुणी संघामध्ये बुडाली, गळ्यापर्यंत पाणी होतं ना, बुडाली आणि आपोआप वर निघाली अशी मी एक गटंगडी खाल्ली.
हां. काय झालं? अरे! अरे बापरे! बापरे! हं.
हा, मला देवाने त्यावेळेस वाचवलं. त्याच्यानंतर आम्ही तिथून दर्शन बिर्शन झालं, तिकडे गेलो दत्ताच्या इकडे, त्रिगुणी संगम ते झालं.
हं. हं. हं.
त्या दिवशी आषाढी एकादश होती. तर मग पुढे गेलो, पुढे गेलो तर संध्याकाळ झाली होती.
हां, हां, हां.
तर तिथे एक असं ग्राउंड होतं, तिथे ते खिचडी भिजवली, भिजवलीच असते त्या लोकांनी, आता एवढ्या जेवण सगळ्यांचे उपवास असतात आषाढी एकादश.
हं. हां. हो, हो.
मग खिचडी करायला तिथं ग्राउंडमध्ये थांबलो. तिथे देवीचं मंदिर होतं खूप छान.
हां, हां.
तर आमच्या बाया म्हणे आपण भजन बिजन म्हणून तिथे त्यांची खिचडी वगैरे असं मोठं होतं पटांगण.
हो, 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 हो. हं.
तर तिथं बसलो. त्या एका आमच्याच बाईच्या अंगात आलं, देवी येते म्हणे, आली.
हं.
आम्ही असं भजन म्हणत होतो, खाली बसलेलो, ती उंचावर होतं देवीचं मंदिर छोटंसं.
हं. हां, हां. हं.
तर ती विंगळी आली, विंचू आला आणि माझ्या शेजारी असा बसला.
बापरे! हां.
तर त्या एका मुलाने बघितलं, आजी आजी तुमच्या शेजारी काय, तुमच्या बाजूला काय आले म्हणे.
हां.
तर मी ना ताई असा हाताने तो लोटला, असं लांब फेकला हाताने, असं असं उलटा हात करून, तर ते चालायला लागला तो.
बापरे! हं. हां. अगो बाई! हां.
तर मग मी म्हटले देवा परमेश्वरा तुम्हाला दोन वेळेस वाचवलं आज, दोन ठिकाण नाही का.
<chuckles>
म्हणजे असं मनात काय द- पकडलं नाही, पण म्हटले जाऊ दे तूच वाचवलं मला आता, नाही तर मला विंचू जर चावला तर उतरत नाही माझा विंचू, तो चावला पण नाही आणि काहीच नाही.
खरं आहे. हं. खरं आहे. हं. हं.
खूप म्हणजे मला मग आता मी गेले ना आता, मग मुलांनी मला आता नेलं होतं, दुसरं पारायण झालं, चल मग म्हणे आपण जाऊ अक्कलकोटला.
अरे वाह! हां, हां. हं, हं, हं. हां, हां, हां.
मोठ्या मुलांनी मला अक्कलकोटला नेलं, गाणगापूरला नेलं, पंढरपूरला नेलं. अं, आम्ही अक्कलकोटला पण हो रूम घेतला आम्ही, तिथं राहिलो का रात्री.
वाह! फार पुण्य कमवतोय मुलगा तुमचा.
दोन वेळेस म- मठात गेलो, सकाळी पाचच्या आरतीला गेलो उठून.
हां. अरे वाह!
हा, आणि रात्री आलो ना तेव्हा मला दगदग सहन होते, सांधेवाते.
हं.
तर म्हणे मम्मी, मला म्हटले बाबा मला आजच्या आज जाताना यायचं पंढरपूरला, दुसऱ्या दिवसाचं तिकीट बुक होतं.
हां, हां, हां. हं. हं.
मग तिथं आधी गाणगापूरला उतरलो, तिथं एक दिवस मुक्काम केला, तिथं पण तीनला पहाटेच्या आरतीला गेलो, तिथं पण दोन वेळेस गेलो मंदिरात.
हं, हं. अरे वाह!
इकडे आलो स्वामींच्या इथं दोन वेळेस मंदिरात गेलो, मग दर्शन केलं, मग पंढरपूरला गेलो.
हं.
देवीला जायचं राहिलं माझ्या तब्येतीमुळे.
हं. हां, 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 हां.
मग पंढरपूरला गेलो तर ते मंदिर बंद होतं त्यावेळेस, आम्हाला माहितच नाही विठ्ठलाचं.
हां, हां. अच्छा. हां, हां.
मग असं बाहेरून दर्शन घेतलं आणि मग आता संध्याकाळच्या गाडीने आलो. म्हणजे ते चरित्र वाचलं आणि त्याने मला स्वतःहून नेलं. आणि त्याच्या आधी पण तो जाऊन आला एकदा.
बरं.
म्हटले अरे ना तू कर स्वामींचं, मग करतो तो एकादश धरतो, विठ्ठलाचं करतो, स्वामींचं बी मग करतो.
हं. हां, हां.
त्याला आता ऑफिसमुळे कसं, हो हो असं.
एवढं करतो हां. हां.
मुलगी पण येऊन गेली आता.
हो.
मुलगी अक्कलकोटला तिच्या घरचे सर्व गाडी करून ती तिकडे दिली ना याला, अं, लातूरला.
अरे वाह!
मग लातूरपासून जवळ आहे त्यांच्या गावापासून. मग ती गाडी करूनच गेले होते.
अच्छा. हां, हां, हां.
गाणगापूर, अक्कलकोट, पंढरपूर असे.
ओह! हे खूपच छान अनुभव.
तर तुम्ही खूप दिवसाचा शेअर करल करल अनुभव, तोडका-मोडका बोलायची सवय नाही ना.
हां. नाही, नाही.
जरा असं हो.
खूप छान सांगितलं ताई तुम्ही. खूप छान सांगितलं.
तर म्हटली सांगेल मी तुम्हाला ना मुलाकडून. ह्या नंबरवरच पाठवायचं का?
हां. हो ताई.
तुम्ही मला ॲड करून घेताय. कसं करायचं तुमच्या ते अनुभव बघायला?
मला मॅसेज करा तुम्हाला लिंक येईल.
हां, हां, हां. एवढं मला कळत नाही ना एवढीशी हं, हं.
तर लिंक आली ना, की त्याच्यावर ॲड होऊन जायचं.
हो, माझं शिक्षण पण इतकं नाही ना.
हां, कोणाकडनं तरी करून घ्या ताई.
तिसरी, दुसरी, तिसरी हां, मुलं आहेत ना, करल, करल. नातू आहे, नातू पाचवीला आहे तो.
हां, ना.
त्याला नाही पण मुलाला सांगेल.
अरे बापरे! हां, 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 हां.
मुलाचा मुलं आहे, दोन मुलं आहे त्याला.
हां. हां, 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 हां.
अजून मुलीचेच मन नाराज आहे. मुलीला अजून काही नाही. तिचं लग्नच उशिरा केलं. केलं होतं पहिलं लग्न, पण खूप विचित्र लोक होते.
अच्छा.
मग आम्ही डिवोर्स घेतला होता.
हं.
मग ती लग्नच करत नव्हती. पण तिचे पप्पा वारले ना आता, तिला खूप वाईट वाटलं, खूप रडते.
अगो बाई!
मग आता केलं तिने.
हां.
पप्पा खूप समजावायचे तिला. पण तिला असा धक्का बसला होता पहिला असं झाल्यामुळे.
हां.
मग आता चांगला आहे मुलगा, इंजिनिअर आहे.
हां, हां. बरोबर, हं.
फक्त आता मुलगा व्हावा स्वामीला प्रार्थना करते मी.
होणार, होणार, होणार ताई. ल फार लवकर तुम्ही
हां, तुम्हाला आहे नातू वगैरे काही?
मला?
हं.
हो.
आहे ना? हां, हां.
हां.
छान. बघते मी तुमचे अनुभव बरेचसे बघते.
हां. हो ना. हां.
ते बघतच असते मग. सूनबाई काम करते आणि मला जरा बरं नसतं ना, मग लावून देते मोबाईल आणि ऐकते.
हं. हं. अरे वाह! खूप छान ताई हां, मी शेअर करते.
हो, हो, हो. चालेल, चालेल ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ आहे. मी पाठवल तुम्हाला ते फोटो दोन तीन हं?
हो, हो. चालेल. हां.
चहाचा आणि तो.
हो ताई.
चला, जय श्री स्वामी समर्थ ताई.
हं.
हा.